कोयना खोऱ्यात अवैध धंद्यांचा विळखा, उद्ध्वस्त संसारांची आर्तहाक. सह्याद्रीच्या कुशीत वसलेले कोयना खोरे, निसर्गाच्या वरदानाने नटलेला हा परिसर आज एका भयानक शापाने होरपळतोय. हा शाप आहे अवैध गावठी दारू, मटका आणि गांजाचा. हा केवळ गुन्हेगाराचा प्रश्न राहिला नाही, तर इथल्या घरादारातील चुली विझवणारा आणि तरुण पिढीला संपवणारा विळखा ठरतोय. आज कोयना पोलीस स्टेशनच्या आवारात उभ्या असलेल्या या महिलांच्या डोळ्यातील पाणी आता आगीत रूपांतर झाले. आरोप गंभीर आहे. कोयना पोलीस प्रशासन हातावर हात ठेवून बसलंय आणि डोळ्यावर पट्टी बांधून हे उघड्या डोळ्यांनी पाहतंय. जेव्हा रक्षकच गप्प बसतात तेव्हा भक्षकांची फावते, हेच इथे पाहायला मिळते. गेले काही दिवसापासून तुम्ही लढा चालू केलेला आहे.
होय.
काय वाटतंय तुम्हाला कोयना नगर विभागातील अवस्था?
आम्हाला अवस्था म्हणजे बिकट अवस्था वाटते या. कारण जी ही अवस्था चाललेली आहे ते अगदी खतरनाक चाललेले आहे आणि पोलीस स्टेशन त्याला काही डोळ्यावर पट्टीच घेऊन चाललेले आहेत. जेव्हा जेव्हा पण आम्ही महिला इथं आलो, इथपर्यंत पोचलो, तर त्यांनी काय आमची दखलच घेतलेली नाही. आणि यावर आम्ही आता आवाज उठवणारच आहे, उठवायची सुरुवात केली आहे. आणि आम्ही महिला
कोयना विभागात अवैध काय काय चालू आहे?
दारू धंदा चालू आहे, संत्रे आहे, हात बट्टीची आहे, परत गावठी चालू आहे, मटका चालू आहे, गांजा चालू आहे.
कुठे चालू आहे?
नाही असं कुठलं नाही, सगळं चालू आहे. आणि आमची जी कुचंबना होती महिलांची, आमची पोरं बिना अनापाण्याची मरतात आहे. लहान लहान लेकरांना आम्ही करणार तरी काय? आणि जे हे चालू आहे हे ह्या पोलीस स्टेशनने त्याची दखल घ्यावी, नाहीतर आम्ही यापुढं थांबणार नाही. आम्ही ह्यापुढं ना स्वतःच्या अंगावर पेट्रोल ओतून जळून जाऊ, पण आम्ही थांबणार नाही. एवढी यांनी दखल घ्यायची.
कोयना विभागाची अशी विदारक अवस्था होत असताना दुसरीकडे राजकीय तमाशा सुरू आहे. पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या निवडणुकीचे वेध लागलेत. हेळवाक गणात उमेदवारी मिळवण्यासाठी नेत्यांसमोर शक्तीप्रदर्शन करणारे हे तथाकथित समाजसेवक आज अवैध धंद्यावर बोलायला तयार नाहीत. मते हवेत, पण जनतेचे प्रश्न नकोत. ही दुटप्पी भूमिका इथल्या महिलांनी आता ओळखलेली आहे. प्रश्न असा उभा राहतोय की कोयना पोलीस अधिकारी आता तरी आपली झोप मोडून कारवाई करणार का, की राजकीय वरदहस्ताखाली चालणाऱ्या या अवैध धंद्यांचा बळी ठरणाऱ्या महिलांना न्यायासाठी स्वतःच कायदा हातात घ्यावा लागणार?
आज या कोयनानगर पोलीस स्टेशनला कशा संदर्भात तुम्ही इथं आलेला आहात?
दारूबंदीसाठी.
काय आज काय काय विषय आहे?
गैरकानूनी धंदे चालू आहेत, ते बंद व्हावेत यासाठी आलो आहे.
कुठले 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 धंदे चालू आहेत?
खूप आहेत या विभागात.
अहो, देशी आहे.
देशी, गावठी, गांजा, मटका सगळं चालू आहे ते.
हां हां हां.
पोलीस काय ॲक्शन घेत नाही आहे त्याच्यावर.
मग आता काय तुम्ही केले?
अर्ज दिला.
मग पुढचं काय? अर्जानंतर काय?
जर त्यांनी काहीच ॲक्शन नाही घेतली तर आंदोलन करायचं.
महिलांनी आज केवळ निवेदन दिले, उद्या ठिय्या आंदोलन सुद्धा होईल, पण त्याआधी प्रशासनाला जाग येईल का, हा सर्वात मोठा प्रश्न उभा राहिला आहे. अशा सर्व घडामोडीसाठी पाहत राहा LOKSamrat maharashtra news.